मिळत असते.
ताई ताई लाडकी बहीण योजनेसाठी केवायसीसाठी अनेक अडचणी येत आहेत महिलांना, अ, कारण की आपण यामध्ये अपडेट केलं आहे की पतीचं किंवा त्यांच्या वडिलांचं नाव त्यामध्ये केवायसी केलं जावं, मात्र आता त्यामध्ये अनेक अडचणी येतात.
नाही, साधारणपणे रोज चार ते पाच लाख महिलांचे ई केवायसीची प्रक्रिया ही साईटवर पूर्ण होत आहे. म्हणजे साधारणपणे एक कोटीपेक्षा जास्ती महिला आज बऱ्यापैकी त्यांचं ई केवायसीची प्रक्रिया झालेली आहे. ज्यांच्या पतीचं निधन झालेलं आहे किंवा वडिलांचं निधन झालेलं आहे किंवा डिवोर्स असतील, म्हणजे एकल महिला असतील, त्यांच्यासाठी आम्ही वेबसाईटवर एक ऑप्शनच्या संदर्भातलं एक वर्किंग करत आहोत की त्यांच्या पतीचं किंवा वडिलांचं जर निधन झालं असेल तर त्यांचं डेथ सर्टिफिकेट किंवा डिवोर्स झाला असेल तर ते डिवोर्सचे पेपर्स अपलोड करण्याच्या दृष्टिकोनातून हे आम्ही तिथं ऑप्शन्स तयार करत आहोत. त्यासाठी वेबसाईटमध्ये ज्या काही त्या पेजवर ज्या काही बदल करण्याची गरज आहे त्याची प्रक्रिया ही आम्ही सुरू करत आहोत. त्यामुळे साधारणपणे ज्या सर्व पात्र महिला आहेत त्या लाभापासून वंचित राहता कामा नये या दृष्टिकोनातून आम्ही काम करत आहोत.
त्याला काही स्थगिती देणार आहे किंवा शेवटची तारीख?
नाही नाही अशा अठरा नोव्हेंबरपर्यंत साधारणपणे ई केवायसीची प्रक्रिया आहे. त्याच्यामध्ये पण जो मधल्या कालावधीमध्ये पाऊस झाला किंवा मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र, काही कोकणाच्या परिसरामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये जी अतिवृष्टी झाली, या संबंध परिस्थितीमध्ये काही काहींचे कागदपत्र त्यांना गमवावे लागले, म्हणजे त्या पुराच्या परिस्थितीमध्ये, तर त्या संदर्भातला निर्णय हा आम्ही त्यांना एक्सटेन्शन देणं, मुदतवाढ देणं हे आम्ही निश्चितपणाने त्या ठिकाणी करू आणि कुठलाही पात्र लाभार्थी लाभापासून वंचित राहणार नाही याची दक्षता आम्ही नक्कीच.
हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, तुमच्यासाठी अत्यंत महत्वाची अपडेट आलेली आहे. लाडक्या बहिणींनो, आदिती तटकरेने स्वतः पत्रकार परिषदेमध्ये बोलताना मोठे वक्तव्य केलेलं आहे. कोणत्याही लाभार्थ्याचा लाभ बंद होणार नाही, कोणत्याही लाभार्थ्याचा लाभ बंद होणार नाही. ज्या बहिणींकडे पती नव्हते, वडील नाही आहेत, अनाथ होत्या, त्या बहिणींना ई केवायसी करताना मोठ्या अडचणीला समोर जावं लागत होतं. पण आता जो दुसरा ओटीपीचा प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह केला जाणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, तो कधी सॉल्व्ह होणार आहे, केव्हा सॉल्व्ह होणार आहे, बरोबर. त्याचबरोबर आदिती तटकरेंनी काय म्हटलंय हे तुम्ही व्हिडिओच्या पहिले तर बघितलंच असेल, पण त्याच्या माध्यमातून आता वेबसाईटमध्ये नेमकं काय होणार आहे, कुठे ऑप्शन येणार आहे, सगळंच मी तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी लाडक्या बहिणींनो, तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणीला सोळावा हप्ता भेटलाय तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. सोबतच तुम्हाला सतरावा हप्ता कधी भेटणार आहे, बरोबर, कोणाला भेटणार आहे, त्यासाठी ई केवायसीची गरज आहे का, सगळं व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. आणि ई केवायसीची मुदतवाढ होणार की नाही हे सुद्धा लाडक्या बहिणींनो आता आदिती तटकरे यांनी स्पष्ट केलेलं आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया लाडक्या बहिणींनो. आणि मी जे म्हणतो तेच होतं लाडक्या बहिणींनो, कारण आपण ऑथेंटिक इन्फॉर्मेशन आणि क्वालिटी इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोचवतो. काही लोक काही म्हणतात तर तिथे लाखो व्ह्यूज असतात, पण आपल्या व्हिडिओला खूप कमी व्ह्यूज असतात लाडक्या बहिणींनो. तर तुमच्याकडे आता एवढाच मागणी करतो की तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत बघत चला, कारण मी या ठिकाणी जे सांगतो ना तेच होत आहे. तुम्ही बघा काय होतंय आणि काय नाही. तर बघा लाडक्या बहिणींनो, मी तुम्हाला सांगितलं होतं हाफ केवायसी करा आणि ही सुद्धा माहिती आदिती तटकरे मॅमने दिलेली आहे. बघा, ज्या बहिणींना पती नाही आहेत, वडील नाही आहेत, त्यांना सेकंड ओटीपीचा प्रॉब्लेम चालला होता. ज्या बहिणी अनाथ आहे यांना सुद्धा प्रॉब्लेम चालला होता. ज्या बहिणींकडे मोबाईल नाही आहेत या, या तर ई केवायसी करू शकत नाही. ज्या बहिणींकडे राशन कार्डमध्ये कोणी नाही आहे त्या बहिणी पण आहे. पात्र यादीमध्ये नाव नाही आहे, बरोबर? ज्या बहिणींना असा एरर येतोय त्या बहिणींची ई केवायसी होणार का? ज्या बहिणींना ओटीपी जाणार नाही त्या बहिणींची ई केवायसी होणार का? तर याचं उत्तर आहे यस, कारण आदितीताई तटकरेंनी स्वतः यावर भाष्य करताना सांगितलेले आहे. काय सांगितलेले आहे की जी वेबसाईट आहे ती अपडेट होत आहे, जी वेबसाईट आहे ती काय होत आहे, अपडेट होत आहे. म्हणून लाडक्या बहिणींनो तुम्ही घाबरू नका. फक्त तुम्ही काय करायचं आहे, तुमचे जे डॉक्युमेंट्स आहे, बरोबर, तुमच्याजवळ जे डॉक्युमेंट्स आहेत तो डॉक्युमेंट्स कोणते म्हणाल, जी अनाथ बहीण आहे तिने ऑर्फनेज किंवा अनाथ सर्टिफिकेट तिच्याजवळ ठेवणं गरजेचं आहे. ज्यांच्याकडे पती नाही आहे त्यांनी त्यांचं डायव्होर्स सर्टिफिकेट असेल किंवा डेथ सर्टिफिकेट असेल, वडील नाही आहे त्यांनी सुद्धा त्यांचं डेथ सर्टिफिकेट त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे, कारण की आता याच्याबद्दल स्वतः आदिती तटकरेंनी माहिती दिलेली आहे. त्यानंतर लाडक्या बहिणींनो हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. ई केवायसी केली तर लाभ बंद होईल का अशी भीती वाटत आहे. अनेक लाडक्या बहिणी आहे ज्या बहिणींकडे ई केवायसी केली तर लाभ बंद होईल अशी त्यांना भीती वाटत आहे. तर या बहिणींना सांगतो, स्पेशली या बहिणींसाठी आहे की लाडक्या बहिणींनो जर तुम्ही ई केवायसी नाही केली तसाही तुमचा लाभ बंद होणार आहे, म्हणून ई केवायसी करा, ई केवायसी करा, लवकरात लवकर तुमची ई केवायसी करा, कारण अठरा नोव्हेंबर ही शेवटची डेट आहे असं त्यांनी आदित्य तटकरेंनी त्यांच्या भाषणामध्ये बोललेले आहेत. पण त्यांनी हे सुद्धा म्हटलेलं आहे की जे पूरग्रस्त भाग आहे या भागांमध्ये आम्ही काय करणार आहे, याला ई केवायसी ला कालावधी वाढून देणार आहे. तर मला असं वाटतं, पर्सनली असं वाटतं की ई केवायसी ला अजून तीस नोव्हेंबर पर्यंत तीस नोव्हेंबर पर्यंत मुदतवाढ दिली जाऊ शकते. पण अजूनही त्याच्यावर त्यांनी भाष्य केलेलं नाही की ही जी मुदतवाढ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लागू होईल का की फक्त पूरजन्य भागामध्ये लागू होईल. म्हणून लाडक्या बहिणींनो तुम्ही तुमची ई केवायसी नक्की करून घ्या. त्याच्यानंतर आता बहिणींनी काय करावे, बरोबर, आता सरकार तर काय करणार आहे, वेबसाईटला अपडेट करणार आहे, पण आता बहिणींनी या ठिकाणी काय करावे, तर बहिणींनी लाडक्या बहिणींनो तुम्ही काय करा, लवकरात लवकर सर्टिफिकेट रेडी ठेवा. ज्या बहिणींकडे अनाथ सर्टिफिकेट आहे त्यांनी अनाथ सर्टिफिकेट ठेवा, ज्या बहिणींकडे डायव्होर्स सर्टिफिकेट असेल ते ठेवा, डेथ सर्टिफिकेट आहे ते ठेवा. कारण हे जर तुमच्याकडे नसेल तर याबद्दल सरकारने अजूनही काही भाष्य केलेले नाही आहे की बाबा आता होऊ शकतं ना कोणाकडे डेथ सर्टिफिकेट नसेल मग त्या बहिणीने आता कुठे धावायचं, होऊ शकतं एखादी हजबंड आहे त्यांनी आपल्या बायकोला असं सोडून दिलेलं आहे, मग त्यांनी काय करायचं, बरोबर ना. ज्या बहिणी अनाथ आहे त्यांनी त्यांच्याकडे समजा डेथ सर्टिफिकेट म्हणजे ऑर्फनेज सर्टिफिकेट नाही आहेत, मग त्यांनी काय करायचं. काही बहिणी अशा आहेत की त्यांच्याकडे म्हणजे काय म्हणतो मोबाईलच नाही आहेत, त्या बहिणींनी काय करावं, याबद्दल काहीही भाष्य केलेलं नाही आहेत आदितीताई तटकरेंनी. म्हणून लाडक्या बहिणींनो तुमच्या तुमचं काम काय, लवकरात लवकर सर्टिफिकेट जमा करून तुमच्या जवळ ठेवणे, जसं ऑप्शन येईल त्या ठिकाणी ते अपलोड करणे. मग आता हे जे ऑप्शन आहे ते कुठे येणार आहे, कसं येणार आहे त्याचीही माहिती मी तुम्हाला देतो. तत्पूर्वी हा जो नोव्हेंबरचा हप्ता आहे, कितवा हप्ता, सतरावा हप्ता कधी भेटणार आहे बघा लाडक्या बहिणींनो, आजची तेरा तारीख आहे, बरोबर, तेरा तारीख आहे. आज तर त्यांनी सांगितलं ना की आम्ही अपडेट करतोय वेबसाईटला, पण अजून झालेली आहे का, नाही झालेली आहे. मग हा तेरावा, आज तेरा तारीख आहे, म्हणजे आज किंवा उद्या या दोन दिवसांमध्ये काय होईल, अपडेट होईल. नंतर पंधरा, सोळा, सतरा, अठरा, चार दिवसांमध्ये अशा लाखो बहिणींची ई केवायसी होईल का. समजा दहा लाख आहे एका दिवशी. आणि त्यांनीच त्यांच्या वक्तव्यामध्ये काय म्हटलं, चार ते पाच लाख बहिणींची ई केवायसी डेली होत आहे. मान्य आहे, चार ते पाच लाख बहिणींची ई केवायसी काय होत आहे, डेली होत आहे, मान्य आहे. मग दहा लाख बहिणींची जर झाली तर फक्त चाळीसच लाख होतील. मग अशा फक्त चाळीसच लाख बहिणी आहे का? नाही, अशा खूप साऱ्या बहिणी आहेत त्यांची ई केवायसी होणार नाही. आणि दहा लाखाच्या वरती जर ई केवायसी व्हायला सुरुवात झाली तर वेबसाईट काय होईल, क्रॅक क्रॅक म्हणजे काय म्हणतो, क्रॅश होईल. म्हणून लाडक्या बहिणींनो तुम्ही लक्षात घ्या, ई केवायसीची मुदतवाढ होणार म्हणजे होणार. आता अनेक लाडक्या बहिणींनी हेही प्रश्न विचारलाय आपल्याला की दादा आम्ही आमच्या नातेवाईकांचा, रिलेटिव्हचा, मुलाचा, मुलीचा, आईचा आधार कार्ड वापरून आम्ही दुसरा जो ओटीपीचा आहे तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केला आणि आमची केवायसी कंप्लीट झाली. तर या बहिणींसाठी आता काही ऑप्शन येईल का? अनेक बहिणींनी असं केलेलं आहे. मी तुम्हाला वारंवार सांगितलेलं होतं, मी अनेक बहिणींना कमेंट सुद्धा केलेला होता की लाडक्या बहिणींनो एक ते दोन दिवस थांबा, ऑप्शन येणार आहे. मी स्वतः महाराष्ट्राच्या ज्या महिला व महिला व बाल विकास विभाग आहे मुंबई इथे जाऊन आलो होतो आणि त्यांनी सुद्धा आपल्याला हीच माहिती दिली होती की दोन ते तीन दिवस थांबा. पण आता त्यांनी डायरेक्टली वक्तव्य केलेलं आहे, त्या लाडक्या बहिणींनो नातेवाईकांचा आधार क्रमांक टाकलेला आहे, तर तुम तुमच्याबद्दल सुद्धा काय येईल काय नाही याबद्दल सुद्धा आता मी माहिती देणार. आता तुमची चुकी नाही आहे, ही सरकारची चुकी आहे, कारण सरकारने एकदम तोंडावर आल्यानंतर ती इन्फॉर्मेशन तुम्हाला दिली, बरोबर. तर म्हणून लाडक्या बहिणींनो घाबरू नका, काही ना काही तुमच्यासाठी सुद्धा सरकार करेलच. त्यानंतर आता लाडक्या बहिणींनो हे जे ऑप्शन आहे ते कुठे येणार आहे, जे डेथ सर्टिफिकेट किंवा डायव्हर्स सर्टिफिकेट किंवा ऑर्फनेज सर्टिफिकेट अपलोड कुठे करायचं आहे, तर सर्वात पहिले तुम्हाला कुठे जायचं आहे, Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळाला जायचं आहे. त्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी केवायसी प्रक्रिया करण्यासाठी इथे क्लिक करा. क्लिक केल्यानंतर लाडक्या बहिणींनो तुम्हाला तुमचा लाभार्थी आधार क्रमांक टाकायचा आहे, मग तुमचा कॅप्चा कोड टाका जिथे असेल तो, मी सहमत आहे वर टिक करा, ओटीपी पाठवावर टिक करा. ते झाल्यानंतर लाडक्या बहिणींनो तुम्हाला काही इथे ओटीपी येईल, सबमिट करा. किंवा अशा पद्धतीचे जर एरर आले तुम्हाला तर तुम्ही काय करा, तीन ते चार वेळा रिफ्रेश करा, ते एरर गायब होतील. त्याच्यानंतर लाडक्या बहिणीनं जर तुम्ही बघितलं असेल, बघा इथे वडील किंवा पतीचा आधार क्रमांक. आता या स्टेजमध्ये काय होणार आहे माहिती आहे का, या स्टेजमध्ये इथे तुम्हाला अपलोडचं ऑप्शन येईल की तुमचं डॉक्युमेंट अपलोड करा, बरोबर. तुम्हाला तुमच्या पतीचा किंवा वडिलांचा आधार क्रमांक न टाकता तुम्हाला काय टाकावं लागेल, त्यांचं नाव टाकावं लागेल आणि इथे त्यांचं डेथ सर्टिफिकेट आहे, डायव्होर्स सर्टिफिकेट आहे किंवा तुम्ही ऑर्फनेज आहे ते सर्टिफिकेट या ठिकाणी अपलोड करावं लागेल, बरोबर. अपलोड केल्यानंतर तिथे काही जर दिलं असेल की बाबा कॅप्चा कोड दिला असेल, मी सहमत आहे वर टिक करा आणि बस सबमिट करा. झाली तुमची ई केवायसी आता कंप्लीट होणार आहे. किंवा असंही होऊ शकतं, मी सांगतो दुसरा मुद्दा कसा होऊ शकतो, इथे अपलोडचं ऑप्शन आणि खाली ते दोन प्रश्न येऊ शकतात की तुमच्या फॅमिलीमध्ये कोणी लाभ घेताय की नाही, तुम्ही कर्मचारी आहात की नाही, तुम्ही एका फॅमिलीमध्ये एक अविवाहित दुसरी अविवाहित महिला लाभ घेताय की नाही, ते येऊ शकतं आणि ते सबमिटचं ऑप्शन येऊ शकतं. अशा पद्धतीचं तुमचं येणार आहे. तर लाडक्या बहिणींनो सोबतच एक तुम्हाला खुशखबर देतोय की जी निराधार योजना आहे, निराधार योजना या नोव्हेंबर हप्त्याचा जो जी आर आहे त्या निधीला मंजुरी मिळाली आहे, नवीन जी आर आलेला आहे. ही सुद्धा खुशखबर आहे लाडक्या बहिणींनो. म्हणजे तिसरी खुशखबर आहे की जे निराधार योजना आहे त्याचा जो सन्मान निधी आहे त्याचा सुद्धा जी आर आलेला आहे आणि त्याच्या माध्यमातून लाडक्या बहिणींनो ज्या निराधार बहिणी आहे त्या बहिणींना आता लाभ भेटणार आहे. बघा अकरा नोव्हेंबरचा हा जी आर आहे, बरोबर, आणि त्याच्या माध्यमातून त्यांना भेटणार आहे. म्हणून तुमच्यासाठी सुद्धा ती खुशखबर आहे की आपल्याला जो सतरावा हप्ता आहे याचा सुद्धा जी आर येऊन आपल्या नोव्हेंबर महिन्यामध्येच पैसे भेटू शकतात, बरोबर. म्हणजे काय लाडक्या बहिणींनो तुम्हाला हेही सांगायचं आहे, जर आता तुम्हाला सतरावा हप्ता भेटला, जर या महिन्यामध्ये सतरावा हप्ता भेटला, याचा जी आर प्रसिद्ध होऊन तुम्हाला सतरावा हप्ता जर भेटला तर समजून घ्या की तुम्हाला या महिन्यामध्ये ई केवायसी ची गरज नाही. ज्या बहिणींची ई केवायसी झाली आहे त्यांना सुद्धा लाभ भेटेल, ज्या बहिणींची ई केवायसी झालेली नाही त्यांना सुद्धा लाभ भेटेल, ज्या बहिणींची ई केवायसी झालेली नाही त्यांनाही सुद्धा लाभ मिळणार आहे, चुकली असेल तरी सुद्धा लाभ मिळणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, I hope तुम्हाला या खुशखबर आवडल्या असतील तर नक्की महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत खुशखबर पोहोचवा. आता इथे थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.